बेळगावहून गोव्याकडे गाय म्हशीची शिंगे नेणारे वाहन हिंदू संघटनेच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस रोडवर ताब्यात घेऊन त्रिकुटांची चांगलीच धुलाई केली.
शुक्रवारी गाय म्हशीची शिंगे भरलेले दोन टेम्पो बेळगावहून गोव्याकडे चालले होते. याची माहिती हिंदू संघटनेच्या कार्यकर्त्यांना मिळताच कार्यकर्त्यांनी शिंगे भरून नेणारी ही वाहने काँग्रेस रोडवर अडविण्याचा प्रयत्न केला. मात्र यापैकी एक वाहन कार्यकर्त्यांच्या तावडीतून सही सलामत सुटले, तर के ए पंचवीस डी सोळा एकोणसत्तर हे वाहन कार्यकर्त्यांच्या तावडीत सापडले. कार्यकर्त्यांनी वाहनातील चौघांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, मात्र चौघडीपैकी एकाने घटनास्थळावरून धूम ठोकली. संतप्त झालेल्या हिंदू संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तावडीत सापडलेल्या त्रिकुटाला चांगलेच चोपले. टिळकवाडीतील पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहनातून शिंगे घेऊन जाणाऱ्या त्रिकुटाला ताब्यात घेतले आहे. या वाहनाची झडती घेताना वाहनातून नेण्यात येत असलेल्या कुजलेल्या शिंगांमुळे परिसरात दुर्गंधी पसरली होती. कारवाईसाठी वाहन थांबविल्यानंतर दुर्गंधीमुळे अनेकांना उलट्या होत होत्या. एकंदर या घृणास्पद प्रकारामुळे नागरिकातून संताप व्यक्त केला जात आहे.